न्हावा महिला पदाधिकाऱ्यांची काँग्रेसमध्ये घर वापसी न्हावा महिला मंडळाच्या लढाऊ नेत्या शांताबाई रमाबाई निर्मलाताई ठाकूर यांचा आज काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तथा कामगार नेते महेंद्र शेठ भरत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यात आला आज काँग्रेस पक्षामध्ये म्हणाला पाहिजे त्या ऍक्टिव्ह कार्यकर्त्या शिवसेनेतून सुरुवात झाली आणि एक वर्ष काम करत आहेत आणि मधल्या काळात ते काँग्रेसमध्ये सुद्धा बरोबर आल्या काही कारणांमुळं ते पुन्हा शेतकरी कामगार पक्षामध्ये गेले आज त्या पुन्हा सोगरेही परत येत आहेत त्यांचं पक्षामध्ये खूप खूप स्वागत करत आहे आय गेली तीस वर्ष पाचवे अतिशय धारणं लढणार आहे या महिला आहेत अनेक वर्ष महिला मंडळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांनी काँग्रेस पक्षाचे स्वागत करताना एकच सांगेल तर काँग्रेस पक्ष हा एक मान सहकार आहे काँग्रेस पक्ष हा जनतेची सलवत आहे इथं प्रत्येकाला मान सन्मान आहे महिलांना आणि युवकांना सर्वात जास्त मान सन्मान आहे तर तुम्हाला या पक्षामध्ये सन्मान देण्याचं काम आमचे नेते किसन पाटील साहेब करतील शैलेश अध्यक्ष आहेत आमचे आपले काँग्रेसचे राजेश असतील हे सर्व सहकारी म्हणजे आमच्या महिला ग्रामपंचायत मेंबर या सर्व महिला मंडळाच्या सदस्य ज्या आहेत त्या तुम्हाला सन्मानाची वागणूक देतील आणि निश्चितपणे पक्ष बलकट करण्यासाठी भागामध्ये नाही हो तर तुम्ही बाकी गावांमध्ये सुद्धा फिरला पाहिजे तुमचा एकशे चांगला आहे आणि त्या पद्धतीनं पक्ष वाढवण्याचं काम आपण कराल की काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की आपण या पक्षामध्ये आलेला आहे आणि आपला सन्मान राहतोय तुम्हाला